महामानव विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंती रविवारी मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळी भीमसैनिकांचा जनसागर उसळला होता. भोसले परिवाराची सद्दम भोसले टूर्स कंपनीतर्फे असले आलेल्या भीमसैनिकांसाठी भोजनदानाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. रविवारी सकाळपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी भीमसैनिकांनी गर्दी केली होती. रविवारी सायंकाळपासून नाशिक रोडचे मुख्य रस्ते आणि मिरवणूक मार्ग आंबेडकर प्रेमींनी फुलून गेले होते. रविवारी सायंकाळी नाशिक रोडच्या विविध भागातून ढोल ताशांच्या गजरात मिरवणुकींना प्रारंभ झाला. यावेळी भीमसैनिकांचा जनसागर उसळला होता. भीमसैनिकांसाठी सद्दम भोसले टूर्स कंपनीतर्फे आलेल्या सर्व भीमसैनिकांसाठी स्वादिष्ट मसाला भात आणि पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. येणाऱ्या भीमसैनिकांना भीम जयंतीच्या शुभेच्छा देत अन्नदान करण्यात येत होतं. सद्दम भोसले टूर्स कंपनीतर्फे देशात तसेच विदेशात अगदी योग्य दरात टूर आयोजित केले जातात. उत्तम सेवा, स्वादिष्ट जेवण, चांगल्या राहण्याची व्यवस्था यामुळे पर्यटक ग्राहक सद्दम भोसले टूर्स कंपनीची सेवा घेत असतात आणि इतरांना आवर्जून सांगतात. सद्दम भोसले टूर कंपनीचे संचालक लीडर अभिजित भोसले, सिद्धांत भोसले, शामराव भोसले, टूर लीडर सम्राट सोनवणे, शंकर सोळंके, रोशन सुरवाडे, आनंद पवार, मिलिंद पवार, कार्तिक निकम, संजय पावरा, तेजस साळवे, गणेश पाईकराव, सुहास सुरडकर, अशोक गव्हाळे, जयंत निकम, सुरेखा भोसले, माहेश्वरी भोसले, प्रियंका भोसले, अविनाश साळवे, प्रवीण महाले, गणेश अधंगे आदी भोजनदान करण्यासाठी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.